मंगळवार बाजार येथील दुकान फोडून चोरी करणाऱ्या दोघांना संजयनगर शिंदेमळा येथून मुद्देमालासह ताब्यात घेतले. मुनीष मुस्ताक भाटकर वयवर्ष 19 राहणार अभिनंदन कॉलनी सांगली आणि शाहिद समीर मुल्ला वयवर्ष 19 राहणार राजीवनगर गल्ली नंबर 3 सांगली अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. सदर कारवाई संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी केली आहे. मुनीष भाटकर आणि शाहिद मुल्ला या दोघांनी शनिवारच्या मध्यरात्री मंगळवार बाजार येथील महानगरपालिकेच्या गाळामध्ये असणाऱ्या कादरी बॅग सेंटर दुकान फोडून दुकानातील प्रवासी आणि कॉलेज बॅग चोरून नेल्या होत्या. हा गुन्हा संजयनगर पोलीस ठाण्यात दाखल होताच संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे आणि पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली. या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेतला असता मुनीष भाटकर आणि शाहिद मुल्ला हे दोघे शिंदेमळा संजयनगर येथे चोरीतील माल आणि मोटरसायकलसह परिसरात फिरत असल्याचे समजले. गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार यांनी त्या ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातील प्रवासी आणि कॉलेज बॅग तसेच मोटरसायकल असा एकूण 60,210 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंखे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक GM Kokate, police head constable Salunkhe, Pujari Sawant, police head constable Londhe, Sawant, Gaikwad हे करीत आहेत.